कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
50-60 वर्षात जी कामं रखडलेली होती ती bhiwandi लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण कामं ही आदरणीय कपिल पाटील साहेबांनी केलेली आहे.
अब की बार फिर एक बार जय श्रीराम.
bhiwandi लोकसभा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार कपिल पाटील साहेबांचा प्रचार यांचे समर्थक घरोघरी जाऊन करत आहेत आणि यांना मतदारांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आज गुरुवारी 9 मे रोजी आमणे लोनाळ जिल्हा परिषद गटात इटाळे गावात कपिल पाटील साहेबांचे डोर टू डोर प्रचार यांचे समर्थक करत होते आणि 10 वर्षात प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि कपिल पाटील साहेबांचे केलेले विकास कामा नागरिकांना सांगून मत मागत होते आणि नागरिकांचा भारी प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती भाजपा व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर यशवंतदादा सोरेंनी दिली. यांच्यासोबत जगन पाटील, संतोष काकडे, भगवान केणे, विश्वास सपाट, नवनाथ चौधरी, रमेश पाटील, विलास पाटील, संदीप शेलार, गणेश तरे, दशरथ मोगरे, अभिमन्यू पाटील, सुरेंद्र दळवी, काशीनाथ भाऊ व आमणे लोनाळ जिल्हा परिषद गटाचे अनेक कार्यकर्ते डोर टू डोर प्रचार करत होते.
येणाऱ्या 20 तारखेला म्हणजे 20 मेला महाराष्ट्रात 5व्या टप्प्यात मतदान आहे आणि त्यासाठी आम्ही डोर टू डोर प्रचार चालू केला आहे. आम्ही एक 4-5 दिवस झाले आमणे लोनाळ गटात फिरत आहोत. खरोखरच जर विचार केला तर अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा मिळत आहे. लोकांच्या मनात म्हणजे जे आदरणीय मोदीजींनी राम मंदिर उभं केलं ते लोकांना एवढं भावलेलं आहे की खरोखरच लोक स्वतःहून पुढे येत आहेत की आपल्या देशासाठी काहीतरी करणारा असा हा पंतप्रधान आपल्याला लाभला आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपले केंद्रीय मंत्री आणि आताचे उमेदवार कपिल पाटील साहेब हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. सगळेजण म्हणतातच त्यांना की ठाणे जिल्ह्याचा विकास पुरुष म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण अतिशय चांगल्या प्रकारचं काम ते करत आहेत. जे 50-60 वर्षात जी कामं रखडलेली होती ती bhiwandi लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण कामं ही आदरणीय कपिल पाटील साहेबांनी केलेली आहे. आणि अशा परिस्थितीत मोदीजी तर म्हणतात की हा 10 वर्षाचा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे, म्हणजे अजून कितीतरी कामं करायची आहेत जे आपल्याला कधी स्वप्नातही नव्हते. जसे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की 370 कलम हटावं, काश्मीरमध्ये स्वायत्तता यावी, राम मंदिर उभं राहावं, या अनेक प्रश्न जे ठाकरे साहेबांचं स्वप्न होतं ते आज मोदीजींनी पूर्ण केलेलं आहे. खरोखरच हिंदू धर्मासाठी अतिशय महत्वाची अशी गोष्ट आहे. म्हणून सर्व हिंदू धर्म हा जागा झालेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद भेटत आहे. आज आम्ही इताड्या गावात आहोत, अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे. खरोखरच अशाच प्रकारचा जर प्रतिसाद मिळाला तर साहेब मागच्या वेळेस मला वाटतं 1.5 लाखाच्या फरकाने निवडून आलेले, पण यावेळेस ते नक्कीच त्याच्या डबल म्हणजे 3 लाखाच्या फरकाने निवडून येईल यात आमच्या मनात तरी शंका नाही.
अशाच प्रकारचा जर प्रतिसाद राहिला तर नक्कीच साहेब डबल मताधिक्याने निवडून येतील. आम्ही सर्वांच्या तर्फे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि मी सगळ्यांना एकच आवाहन करेन की मतदान कुणालाही करा, आपल्या देशाचा विचार करून, आपल्या धर्माचा विचार करून मतदान करा, परंतु जास्तीत जास्त मतदान करा. मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. जसा लोकमान्य टिळकांनी सांगितलेलं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो आपण मिळवलाच पाहिजे, अशा प्रकारचा मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण केलाच पाहिजे. मी आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावा, जास्तीत जास्त मतदान करा, भरघोस मताधिक्याने कपिल पाटलांना निवडून द्या, असे मी आपणाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
महायुतीचा, महायुतीचा, कपिल पाटील साहेबांचा, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो.
SATYA WARTA TV NEWS को सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें. धन्यवाद.